नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
स्वच्छता व सौजन्याची वागणूक ठेवली तर एसटी महामंडळ आणखीन प्रगती करेल, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव. नवीन एसटी बसचा लोकार्पण सोहळा. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर एसटी आगाराचा पूर्वीपासून नावलौकिक आहे. आज नव्या 10 बस गाड्या आगाराच्या ताफ्यात सामील झाल्या आहेत. सरकार आपलंच आहे. आणखीनही बसेस मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील. एसटी बस गाड्यांचा वक्तशीरपणा, बस आणि बस स्थानकाची स्वच्छता, प्रवाशांची सौजन्याची वागणूक कर्मचाऱ्यांकडून दिली गेली तर एसटी महामंडळ आणखीनही प्रगती करेल, असे विचार केंद्रीय आयुष आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी व्यक्त केले. राज्यमंत्री नामदार जाधव आणि माजी आमदार संजय रायमुलकर यांच्या प्रयत्नातून मेहकर आगाराला 10 नव्या बसेस प्राप्त झाल्या. त्याचे लोकार्पण प्रतापराव जाधव, संजय रायमुलकर यांच्या हस्ते पार पडलं. बसगाड्यांची विविध पूजा नामदार जाधव व रायमुलकर यांच्या हस्ते करण्यात आली. आगारात आयोजित समारंभात शिवसेनेचे तालुका प्रमुख सुरेश तात्या वाळूकर, शहर प्रमुख जयचंद बाठिया, सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष अरुण दळवी, विश्वास सवडतकर, सास्ते पाटील, युवासेनेचे तालुका अध्यक्ष भूषण घोडे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. पाहुण्यांचं स्वागत आगार व्यवस्थापक हर्षल साबळे, स्थानक प्रमुख प्रमोद सनगाळे, कार्यशाळा अधीक्षक देशमाने, समाधान जुमडे, समाधान सोनुने, छगन मुळे, संतोष सोनुने आदींनी केलं. प्रास्ताविक भाषणातून आगार व्यवस्थापक हर्षल साबळे यांनी आगाराच्या प्रगतीची माहिती दिली. चालक दिनानिमित्त चालकांचा व महिला चालक संगीता लादे यांचा सत्कार प्रतापराव जाधव, संजय रायमुलकर यांच्या हस्ते करण्यात आला. आपल्या भाषणात प्रतापराव जाधव पुढे म्हणाले की, आगार व्यवस्थापक अरुण गोले यांच्या कार्यकाळात आगार राज्यात प्रथम क्रमांकावर होता. हा आगार विदर्भात दुसऱ्या क्रमांकाचा मोठा आगार आहे. कार्यक्षमता, कल्पकता आणि प्रवाशांच्या सेवेची प्रबळ भावना सर्वांनी कायम ठेवावी. वक्तशीरपणा, स्वच्छता व प्रवाशांना सौजन्याची वागणूक देऊन महामंडळ भरभक्कम फायद्यात कसं येईल याचा कर्मचारी वर्गाने गांभीर्यानं विचार करून तसे वर्तन करावे, असं आवाहन त्यांनी केलं.
डेपो.
बोला. एसटी महामंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं 10 नवीन गाड्या आपल्याला या ठिकाणी मिळाल्या आणि त्या नवीन 10 गाड्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. अशा या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी की ज्यांनी आपल्या आमदारकीच्या काळामध्ये विशेष प्रयत्न करून मेहकरचा बस डेपो असेल, ह्या नवीन गाड्या आणण्याचा प्रश्न असेल, आतल्या कॉन्क्रिटीकरणाचा विषय असेल किंवा आणखी नवीन बस डेपोसुद्धा बांधण्याचा विषय असेल, हे सगळे त्यांच्या कार्यकाळ काळामध्ये बऱ्यापैकी मार्गी त्या ठिकाणी लावले. कारण की आपलं सरकार होतं, मुख्यमंत्री आपले होते, त्यामुळं आपल्या आमदारांना अनेक कामं अगदी सहजपणे आपल्या मतदारसंघापर्यंत आणता आले. असे आपले माजी आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे तालुका प्रमुख सुरेश तात्या वाळुकर, या आगाराचे आगार व्यवस्थापक साबळे साहेब, दुसरे आमचे देशमाने साहेब, सर्व व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे पदाधिकारी, मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, एसटी महामंडळाचे सर्व वाहक, चालक, या ठिकाणी डेपोमध्ये काम करणारे सगळे कामगार, टेक्निकल जी मंडळी आहे आपली सर्व मंडळी, नॉन याच्यामधली असलेली आपल्या स्टाफमध्ये असणारे सर्व लिपिक वगैरे सर्व अधिकारी, कर्मचारी, उपस्थित सर्व बांधवांनो, भगिनी, खरं म्हणजे आज आपल्या मेहकर तालुक्यातील प्रवाशासाठी एक आनंदाचा दिवस आज आहे की नवीन आणि सगळ्या सोयीनं सुसज्ज असलेल्या अगदी लक्झरीसारखे सीट त्याच्यामध्ये आहे. 2x2 सीटची अरेंजमेंट आहे. त्या त्या ठिकाणी सीटसुद्धा त्याला पुशबॅक आपण ज्याला म्हणतो, मागं पुढं त्या ठिकाणी आरामशीर लांब प्रवासामध्ये बसता येईल. आजकाल मोबाईलचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये होतो, चार्जिंगचे प्रॉब्लेम येतात, चार्जिंगचं युनिट त्या ठिकाणी दिलेलं आहे. झोपताना आरामशीर त्या ठिकाणी बसता यावं, हँडरेस्टसुद्धा त्याच्यामध्ये आहेत, सूचना आहेत, इमर्जन्सी बटन आहे, इमर्जन्सी गेट आहे, सगळ्या सोयीनं उपयुक्त अशा ह्या बस आज आपल्या आगाराला मिळाल्या. मी या ठिकाणी विशेष करून या क्षेत्रामध्ये काम करणारे जे आमचे वाहक चालक आहेत त्यांच्याकडूनच काही लोकांच्या मोठ्या अपेक्षा आहेत. बांधवांनो, एसटीचं जे ब्रीद वाक्य आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय, बरोबर आहे ना? हां हां, आपण बहुजन हिताय बहुजन सुखाय हे आपलं पहिल्यापासून मेन टार्गेट आहे. आणि प्रवाशांच्या सेवेसाठी आज आपण पाहतो की एसटीमध्ये प्रवास करणारा जोही प्रवासी आहे तो सर्वसामान्य माणूस आहे. श्रीमंत लोक काही एसटीचा प्रवास त्या ठिकाणी फारसा करत नाही. आजकाल सर्वांजवळ आपले स्वतःचे व्हेकल आहेत, स्वतःच्या वाहनानं ते त्या ठिकाणी प्रवास करतात. पण जी आपली गोरगरीब जनता आहे, आपली शाळेतली मुलं असतील, माता भगिनी असतील, वृद्ध असतील, सर्वसामान्य शेतकरी शेतमजूर असतील, हे लोक मात्र एक सुरक्षित प्रवास म्हणून मोठ्या आशेनं अपेक्षेनं या एसटी महामंडळानं प्रवास करत असतात. आणि म्हणून आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की या एसटी महामंडळामधून प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांशी अतिशय सौजन्यपूर्ण व्यवहार ठेवून त्या लोकांचा जास्तीत जास्त कल एसटीमधून प्रवास करण्यासाठी कसा होईल यासाठी आपल्या लोकांची भूमिका ही अतिशय महत्त्वाची त्या ठिकाणी राहणार. बांधवांनो, आपण पाहिलं मागच्या काळामध्ये एसटी मोठ्या प्रमाणामध्ये तोट्यात गेली. एसटीच्या खाजगीकरणाचा विषयसुद्धा समोर आला. आपल्या सगळ्या संघटनांनी त्याला विरोध केला. मला वाटते मी आज वाहक आणि चालक दिवस आहे मला वाटते आजचा, नाही का? दिनानं मी काही तुमच्यावर उपहासात्मक बोलतो अशातला भाग नाही, पण जरासं आत्मपरीक्षण आपल्या सगळ्यांना करण्याची आवश्यकता आहे. मग ते एसटी परिवहन महामंडळाचे मंत्री असतील, एसटी महामंडळाचे अध्यक्ष संचालक असतील, वरिष्ठ स्तरावर काम करणारे तुमचे MD वगैरे जे काही असतात, GM MD हे अधिकारी वर्ग असेल आणि खालच्या पातळीवर प्रवाशाला सेवा देणारा चालक वाहक असेल किंवा गाड्याचा मेंटेनन्स करणारा आपला इथला कर्मचारी असेल, या सगळ्यांची जबाबदारी. आज तुम्ही पाहत असाल बाहेर एक लक्झरीवाल्यानं जर एक लक्झरी यावर्षी विकत घेतली तर पुढच्या वर्षी त्याच दिवसावर तो दुसरी लक्झरी विकत घेतो. आणि आपल्या एसटीला एवढ्या सगळ्या सुख सोयी सवलती असताना आपले एसटी महामंडळ मात्र तोट्यामध्ये चालतं, याचं सगळ्यांनी आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे. बांधवांनो, खऱ्या अर्थानं लोकांचा सुरक्षित प्रवास करून त्यांना त्यांच्या ठिकाणावर सुरक्षित पोहोचवणं हे एक पुण्याचं काम आहे म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की एसटी महामंडळाच्या हितासाठी आपण सर्वांनी अगदी डेपो मॅनेजरपासून तर खालच्या कार्यक्रमांना जागृत राहिलं पाहिजे. कदाचित आपल्यातले बरेचसा नवीन स्टाफ आलेला आहे. या ठिकाणी एक DM होते आमचे गोले साहेबच, काय नाव होतं, अजूनही नाव लोकांच्या ध्यानात आहे. त्याच्या अगोदर किती, त्याच्यानंतर किती डेपो मॅनेजर आले, नावं सांगता येतील पटपट तुम्हाला तरी? कांड्या व्यवस्था लागतील, एक झाला, दोन झाला, तिसरा हुकला, चौथ्याचं सांगितलं, पण गोलेचं नाव आज काय?
आणि तोही डेपो मॅनेजरच होता. काही लोकांनी त्यांना आपल्यावर अन्याय केला. त्यावेळेस मी कामगार सेनेचा मी अध्यक्ष होतो, ST कामगार सेनेचा इथला बोरोड डेपोचा, जिल्ह्याचं सुद्धा पद माझ्याकडे होतं. आणि कर्मचाऱ्यासाठी नेहमी सातत्यानं आम्ही त्या ठिकाणीच कर्मचाऱ्याची बाजू घेऊन त्यांचे प्रश्न ज्यांच्या अडचणीत असतील ते सोडवण्यासाठी सुद्धा मी मनापासून त्यावर प्रयत्न करायचो. पण जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हटलं पाहिजे. ST ही सरकारी वाहन आहे, आले, चाबी मारली, घेऊन गेले, आणून सोडून दिलं, कपडे झटकले, ड्युटी संपली. कृपा करून असं करू नका. बांधवांनो, तुम्ही या ठिकाणचे कामगार आहात, तुमचं सर्व भवितव्य, तुमच्या कुटुंबाचं भवितव्य हे ST महामंडळावर त्या ठिकाणी अवलंबून आहे. एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा ST महामंडळ आपल्या सगळ्यांना ज्या काही मागण्या असतील त्यातल्या बऱ्यापैकी मागण्या या ठिकाणी सोडवण्याचं काम करतं. खरं म्हणजे ST महामंडळ आजही काही पूर्णपणे नफ्यामध्ये नाही, पण तरी मला वाटते की आपला कामगार आहे, तुमचं हे पण यावेळेस दिवाळीचं बोनस दिलं गेलं का? दिवाळीचं बोनस दिलं गेलं का? उशिरा दिलं गेलं, थोडं पण दिलं गेलं, पण तोट्यामध्ये असल्यावर दिलंच पाहिजे असं कुठं नाही. पण हाच हेतू की STमध्ये काम करणारा चालक, वाहक, कर्मचारी हे सुद्धा सामान्य कुटुंबातून आलेली मुलं आहेत. हे काही श्रीमंत घरातली मुलं नाही किंवा श्रीमंत घरातून आलेले हे कर्मचारी नाही. पण ST महामंडळ जसं आपल्याला त्या ठिकाणी आपल्या मागण्यानुसार प्रयत्न करते त्या सोडवण्याचा, तर आपलंही सगळ्यांची जबाबदारी आहे ST महामंडळाचं उत्पन्न वाढलं पाहिजे. मला वाटते गोले साहेब त्या ठिकाणी असताना STवर लोक घड्याळाचे टाईम लावत होते. ST गावात आली की लोक बरोबर टायमावर 5 मिनटं मागं पुढं होत. मला वाटते तो एकमेव डेपो मॅनेजर माझ्या आयुष्यात मी पाहिला या 40 वर्षाच्या सामाजिक जीवनात, राजकीय जीवनात, की STचं सीट फाटलेलं दाखवा आणि 25-25 रुपये बक्षीस घ्या, हे अशी ॲड करणार. STचा कोणता बोर्डसुद्धा तिरपा कधी लागलेला नसायचा. जे या गावून त्या गावाला जाणारे आपण STला बोर्ड लावतो तोही सरळ. आणि ह्या सगळ्या बारीक बारीक गोष्टीचं त्यांनी केलं. त्यांच्या विरोधात आम्ही काही आंदोलनं केले, पण त्या निश्चितच त्यांनी एक चांगला पायंडा दिला आणि उत्पन्नसुद्धा वाढवलं. त्यावेळेस तर मला वाटते आपले 99च्या जवळपास शेड्यूल होते, त्यावेळेस 100च्या वर बस गाड्या आपल्या डेपोला त्या ठिकाणी होत्या. हां हां, आता बस गाड्याही कमी झाल्या, शेड्यूलही कमी झालेत. आता कर्मचारी त्या मला वाटते बाकीच्या डेपोच्या तुलनेमध्ये आपल्या डेपोमध्ये बऱ्यापैकी आहेत, तेवढा काही तुटवडा नाही. पण सर्वांकडून माझी अपेक्षा राहील, माझी म्हणल्यापेक्षा आपला जो गोरगरीब प्रवासी वर्ग आहे त्या लोकांच्या तुमच्याकडून अपेक्षा मी सांगतो की आपण नियमित गाड्या चालवा, व्यवस्थित गाड्या चालवा. नाही तर बऱ्याचदा मुलं मुली तिथं बसलेले असतात गाडीची वाट पाहत, टायमिंगची गाडी 2-2 तास येत नाही, मुलांचे पालक घरी तिकडं वाट पाहत असतात, कोणत्या महिला एकट्या बाजाराच्या किंवा दवाखान्याच्या निमित्तानं शहरात आलेल्या असतात, त्यांना घरी जायला त्या ठिकाणी उशीर होतो, घरचे लोक चिंतेत असतात.
तर म्हणून थोडं टायमिंग, साफसफाई असेल, स्वच्छता असेल, वेळेचे बंधन असेल, चांगली जर या ठिकाणी आपण केली तर एसटी महामंडळाचा विश्वास पुन्हा वाढल्याशिवाय राहणार. कारण की एसटी महामंडळ हे लोकांना आपली सेवा वाटते, आपल्यासाठी असलेली सेवा वाटते आणि म्हणून आपलेपणानं ची वागणूक प्रवाशामध्येही असली पाहिजे आणि आपल्या लोकांकडून सुद्धा त्यांना एक आपलेपणाची सेवा आणि आपलेपणाची वागणूक त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. आज मेहकर आगार बऱ्यापैकी मला वाटते कोणत्या महिन्यामध्ये आपण चौथे आलो होतो राज्यात, ऑक्टोबरमध्ये. पण प्रत्येक महिन्यात आपला मेहकर डेपो सगळ्यात अग्रेसर कसा राहील, मग तो उत्पन्नामध्ये असेल, गाडीच्या मेंटेनन्समध्ये असेल, गाड्यांच्या सेवा देण्याच्या बाबतीमध्ये असेल. आज बऱ्यापैकी आपल्याला उत्पन्न तर सरकारनंच दिलेलं आहे. आज मुलींना आपण मोफत प्रवास देतो, पण मला वाटते तो काही फुकट देत नाही आपण, त्याचं राज्य सरकार तुम्हाला त्या ठिकाणी पेमेंट करतं. महिलांचं अर्ध तिकीट आहे, अर्ध्या तिकिटाचे पैसे सरकार त्या ठिकाणी भरतं. ज्येष्ठांना पूर्ण सवलत आहे, त्यांचंही जेवढं असेल तेवढं सरकार त्या ठिकाणी आपल्याला मिळतं. आणि बाकीचेही प्रवासी, फक्त एक विद्यार्थी विद्यार्थिनी पुरती लिमिटेड नसताना तुम्ही त्या ठिकाणी सगळ्यांना चांगली सेवा द्या. आपल्या मेहकर आगाराचं नाव हे सर्वदूर त्या ठिकाणी कसं जाईल किंवा इतर आगारातले अधिकारी कर्मचारी आपल्या लोकांचं अनुकरण कसं करतील, इतकं चांगलं काम, इतकी चांगलं ड्युटी आपण सर्वांनी या ठिकाणी करावी. आज या नवीन बस आपल्या इकडं आल्यात. आपला आज या ठिकाणी चा वाहक आणि चालक दिवससुद्धा आज आहे. ज्या चालकांनी अतिशय चांगली सेवा मागच्या 15 वर्षामध्ये दिली त्यांचा सत्कार आपण या ठिकाणी केलेला आहे, सन्मान या ठिकाणी केलेला आहे. मला वाटते या ठिकाणी राहील की एक छोटंसं शील्ड आपण तरी त्यांना दिलं, किमान आता कसं आहे, रुमाल टोपी इथून गेल्यानंतर माणूस घरी काढून टाकतो, पण छोटं शील्ड जरी असलं, ते घरामध्ये लावलेलं असलं तर कायम त्या माणसाची नजर त्याच्यावर असते की आपल्या चांगल्या काम केल्याची पावती त्या शील्डच्या रूपानं रोज त्याला त्या ठिकाणी दिसते. एक छोटंसं काहीतरी दिलं आपण एक चांगलं त्यांना, तर निश्चित तशा प्रकारचा एक कार्यक्रम करून आपण त्या ठिकाणी द्यावं. आणि त्यांना ज्याच्यामुळं इतरही लोक जे नवीन आपल्या डेपोमध्ये सहभागी होतात ड्रायव्हर कंडक्टर म्हणून, तर त्याही लोकांना त्याच्यापासून प्रेरणा मिळेल की चांगलं काम केलं तर शाबासकीसुद्धा आपल्या पाठीवर आपलं महामंडळाच्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी पडते. एक मानसिक समाधान निश्चित त्यांना त्या ठिकाणी मिळेल. आज या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि परत एकदा चालक दिनाच्या सर्व चालकांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांच्या हातून पुढच्या काळामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारची चालक या रूपानं सेवा मिळावी, कुठल्याही प्रकारचा अपघात वगैरे न होता चांगल्या प्रकारची त्यांच्याकडून ड्युटी म्हणा किंवा त्यांची सेवा पुढच्या आयुष्यामध्ये सुद्धा घडत राहावी अशी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.